मराठा नवउद्योजकांना प्रेरणा देणार, नरेंद्र पाटील यांचे प्रतिपादन. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत 1 लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ तसेच मराठा उद्योजक मार्गदर्शक मेळावा उदंड प्रतिसादात संपन्न. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे 1 लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ नुकताच कराड येथील अर्बन बँकेच्या शताब्दी हॉलमध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सातारा जिल्हा ॲटोमोबाईल डीलर असोसिएशन व सर्व वित्तीय संस्था, बँका, मराठा उद्योजक यांच्या वतीने मराठा उद्योजक मार्गदर्शक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मराठा उद्योजकांनी मोठा सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कराड अर्बन बँकेचे अध्यक्ष सुभाष एरम होते. वेलनेस राहुल फार्माचे वसंतराव चव्हाण, सोहम फूड स्टफ लिमिटेडचे राजेश पवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना नरेंद्र पाटील यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या मार्फत नवउद्योजकांना प्रेरणा देणार असून जास्तीत जास्त मराठा उद्योजक निर्माण करण्याचा यशस्वी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. या महामंडळाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या आर्थिक पुरवठ्याचा नवउद्योजकांनी लाभ घ्यावा, असे आवाहनही नरेंद्र पाटील यांनी केले. यावेळी डॉक्टर सुभाष एरम, वसंतराव चव्हाण, राजेश पवार, सातारा जिल्हा ॲटोमोबाईल डीलर असोसिएशनचे अध्यक्ष उदय थोरात यांच्यासह मान्यवरांनी मराठा उद्योजकांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते नरेंद्र पाटील यांचा सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला कोयना बँक, अर्बन बँकेचे पदाधिकारी तसेच सर्व वित्तीय संस्था, बँकांचे प्रतिनिधी व मराठा उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.